दरम्यान भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार अलर्ट मोडवर गेलेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. आज उच्चस्तरीय सुरक्षा आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या बैठकीत संपूर्ण सुरक्षेचा आढावा घेतला जाणार आहे. कारण मुंबई शहराला हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अनेक शहरात सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. पुण्यात असो, मुंबईत असो आणि इतर शहरामध्ये हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. पोलीस यंत्रणा सतर्क झालेली आहे. पोलिसांच्या सुट्ट्या त्यामुळे रद्द करण्यात आलेल्या आहेत. दरम्यान राजस्थानच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तातडीची बैठक बोलावली आहे. सीमा भागात सुरू असलेल्या तणावावरून बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्य सचिव असो, गृह सचिव, पोलीस महानिर्देशक या बैठकीला उपस्थित राहतील. संपूर्ण सुरक्षेचा आढावा घेण्यात येईल. पोलीस यंत्रणा आता सतर्क झालेली आहे. सुरक्षा वाढवण्यात आली आहे. भारताच्या भारतानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केला. सलाल धरणाचे तीन दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. पाकिस्तानमध्ये पुराची शक्यता सध्या वर्तवण्यात येते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, भारताकडून पाकड्यांची सर्वतोपरी कोंडी करण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. सलाल धरणाचे तीन दरवाजे उघडण्यात आले आहेत. पाकिस्तानमध्ये पुराची शक्यता वर्तवण्यात येते. भारतीय सैन्याला मोठं यश आलंय. सांबा सेक्टरमध्ये घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडण्यात आलेला आहे. बीएसएफनं घुसखोरीचा मोठा प्रयत्न हाणून पाडलेला आहे. भारतीय सैन्याला मोठं यश आलेलं आहे, ज्यांच्यामुळे आपण घरी निवांत झोपू शकतो, त्याचबरोबर मोकळा श्वास घेऊ शकतो. ते आपले सैन्य, त्यांच्या या कर्तृत्वाला सलाम आहे. कारण सध्या आपण पाहतोय सीमेवर जे आपल्या संरक्षणासाठी लढतायत ते भारतीय सैनिक, ज्यांच्यामुळे आपण इथं सुरक्षित आहोत, त्यांच्या त्यांना आता मोठं यश आलेलं आहे. सांबा सेक्टरमध्ये घुसखोरीचा प्रयत्न जो पाकड्यांकडून सुरू होता, दहशतवाद्यांकडून सुरू होता, तो हाणून पाडण्यात आला.
पाकिस्तान अपनी हरकतों से कभी बाज नहीं आएगा. कल रात को जिस प्रकार का स्वॉर्म ऑफ ड्रोन्स पाकिस्तान ने भेजा पूरे जम्मू, पठानकोट, लुधियाना, जलंधर, चंडीगढ़, हमारे जैसलमेर, ये पूरे सीमा के ऊपर जिस प्रकार का कल उन्होंने ड्रोन अटैक किया, ये दिखाता है कि पाकिस्तान के मंसूबे कुछ अच्छे नहीं हैं. पाकिस्तान हमारे मिलिट्री एसेट्स को टारगेट करना चाहता था, सिविलियंस को टारगेट करना चाहता था, जबकि हमने सिर्फ आतंकवादियों को टारगेट किया था. ये हमने पूरी दुनिया को क्लियर कर दिया था. पाकिस्तान किस प्रकार का देश है मुझे समझ नहीं आता, जबकि हमारी सिविलियंस को वो टारगेट कर रहे हैं. हमने भी, हमारा एयर डिफेंस बहुत स्ट्रांग था, हमने इनके सारे ड्रोन अटैक्स को पूरा मार दिया है. हमारे एस फोर हंड्रेड ने ट्रिमेंडसली वंडरफुल काम किया है बॉर्डर के ऊपर और एयर डिफेंस सिस्टम हमारा बहुत स्ट्रांग है.
त्याचबरोबर भारत पाक मधला तणाव वाढलेला आहे आणि आता सीमेवरचे नागरिक काय म्हणतायत पाहूयात.
ऐसी कोई बात नहीं है कि लोगों में डर है, खौफ है। और मैं तो यही अपील करता हूँ हिंदुस्तान के जनता से कि अपना धैर्य बनाए रखें, अपना हिम्मत बनाए रखें, क्योंकि ये देश की बात है। जब देश की बात आती है तो आपको भी थोड़ा हिम्मत बनाए रखनी पड़ती है।
रात को फायरिंग हो रही थी और वो सबने सुनी, बहुत ज़्यादा हो रही थी, पूरी रात होती रही है। पर हमें डर नहीं लगा, कोई भी नहीं डरे, क्योंकि यहाँ पे सेफ्टी सबसे ज़्यादा। कभी इधर से आती थी, कभी उधर से, चारों तरफ से आ रही थी। हाँ जी, रात को पूरी रात ब्लैक आउट रहा। छः बजे लाइट आई है, छः सवा छः बजे।
जख्मी का भी पता नहीं, जख्मी का पता नहीं चला। अलबत्ता मकान हम लोगों ने देखे, मकान डैमेज हो गए। शेलिंग रात को नौ बजे के बाद हुई, अभी भी चल रही है। अभी भी आपने आवाज सुने होंगे, यहाँ अभी भी चल रही है।
मैं यहाँ ही का रहने वाला हूँ, इधर पीछे मेरा मकान है गिंगल में, और इस मकान का रात को पूरी रात नौ बजे से लेकर सुबह पाँच बजे तक शेलिंग होती रही है और बहुत नुकसान हो गया है। इधर लोग तो भाग गए हैं और इधर मकान बहुत टूट गए हैं। ये मकान देखो, ये हमारे सामने ये मकान है, इसका क्या हाल हो गया है, इसका तो पूरा लॉस हो गया है। ये।
एस फोर हंड्रेड सुदर्शन चक्राची वैशिष्ट्ये काय आहेत पाहूयात. दोन हजार अठराला रशियाकडून एअर डिफेन्स एस फोर हंड्रेडची खरेदी करण्यात आली आहे. भारताकडून प्रथमच संरक्षणासाठी एस फोर हंड्रेड यंत्रणेचा वापर करण्यात आला आहे. सिक्स हंड्रेड किलोमीटर पर्यंत लक्ष्याला भेदण्याची क्षमता आहे. त्याचबरोबर एका सेकंदात चार पूर्णांक तीन किलोमीटर अंतर पार करण्याची क्षमता या एस फोर हंड्रेड सुदर्शन चक्रामध्ये आहे. एकाच वेळी बहात्तर क्षेपणास्त्रांचा मारा करण्याची क्षमता सुद्धा या सुदर्शन चक्रामध्ये आहे. शत्रू राज्याचं फायटर जेटही जमीनदोस्त करण्याची ताकद ठेवतो. अणुहल्ला हाणून पाडण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. शंभर ते चाळीस हजार फुटापर्यंत लक्ष्याला भेदण्याची क्षमता एस फोर हंड्रेड सुदर्शन चक्रामध्ये आहे. दरम्यान या युद्धानंतर, या तणावानंतर आता पाकनं अमेरिकेसोबतचा करार तोडलाय. भारताविरोधात एफ सिक्स्टीन विमान वापरून करार मोडलेला आहे. अतिरेक्यांविरोधात दिलेली विमानांचा पाककडून भारताविरोधात वापर करण्यात आलेला आहे. पाकला स्व स्वरक्षणाचा अधिकार असल्याचं शरीफांचं म्हणणं आहे, कारण शरीफांनी आता अमेरिकेपुढे कांगावा सुरू केलाय. आणि आता बातमी आहे इम्रान खान याच्या संदर्भात, कारण इम्रान खानला सोडण्याची आता समर्थकांची मागणी आहे. पाकिस्तानात इम्रान खान समर्थक रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळत आहेत. इम्रान खान सध्या अडिया जेलमध्ये आहे, कारण आता पाकला नेतृत्वच उरलेलं नाहीये, कारण पाकचा पंतप्रधानच लपून बसलेला आहे. त्यामुळे आता इम्रान खानला सोडण्याची समर्थकांकडून मागणी होतीये.
पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखाचे दिवस भरलेत, कारण असीम मुनीरला ताब्यात घेण्यात आलेला आहे. पाकच्या लष्कर प्रमुखाची हकालपट्टी निश्चित आहे. शमशाद मिर्झा पाकिस्तानचा नवा लष्कर प्रमुख असणार आहे.
पाकिस्तान की कहानी अपने बच्चों को जो है आपने जरूर सुनानी है ताकि वो पाकिस्तान की कहानी ना भूलें। Well, our forefathers, they thought that we are different from the Hindus in every possible aspect of life. आज तक इंसानियत की तारीख में सिर्फ दो रियासतें हैं जो कलमे की बुनियाद पर बनी हैं। पहली जो थी उसका नाम है रियासत तय्यबा, क्योंकि तय्यबा जो है वो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उसको नाम दिया था, और जबकि कुरान में उसका नाम है यसरब, या अहले यसरबा ला मुकाम लकुम फरजिउ, ये कुरान में नाम है उसका, जो आज जिसको मदीना अल मुनव्वरा कहा जाता है। और दूसरी रियासत जो है वो उसके तेरह सौ साल के बाद अल्लाह ताला ने ये आपकी बनाई है कलमे की बुनियाद के ऊपर।
दरम्यान पाकड्यांविरोधात भारतानं आणखी एक कारवाई केली आहे. पाकिस्तानी पॉडकास्ट, गाणी, चित्रपटांवर बंदी घालण्यात आलेली आहे. भारतात पाकिस्तानी वेब सिरीज सुद्धा दिसणार नाही आहेत. पाकिस्तान विरोधात भारतानं आणखी एक मोठी कारवाई केलेली आहे. पाकिस्तानची कोंडी करण्याचे सध्या प्रयत्न भारताकडून सुरू आहेत. पाकिस्तानी पॉडकास्ट, गाणी आणि चित्रपट यांच्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. भारतात पाकिस्तानी वेब सिरीज ज्या असतात त्या सुद्धा दिसणार नाही आहेत. तुर्कीचे मालवाहू विमान पाकिस्तानात पोहोचलंय. रात्री बारा वाजता तुर्कीचं विमान पाकिस्तानात उतरलंय. तुर्कीच्या विमानात ड्रोन असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. तुर्कीचे मालवाहू विमान पाकिस्तानात दाखल झालेलं आहे, कारण तुर्कीनं पाकिस्तानला समर्थन दिलंय. सुरतच्या सुरक्षेमध्ये आता वाढ करण्यात आली आहे. पोलिसांकडून वाहनांची, प्रत्येक वाहनाची कसून चौकशी केली जाते, तपासणी केली जाते. भारत पाकिस्तान तणावादरम्यान पोलीस यंत्रणा आता अलर्ट मोडवर गेली आहे.
सूरत शहर police twenty four into seven patrolling कर रही है। जहाँ के जो बड़ी कंपनी के सिक्योरिटीज है उसके साथ भी संकलन किए हुए हैं, वहाँ हमने मोर्चे भी लगाए हुए हैं। उसके अलावा हमारी दो सरकार गवर्नमेंट बोट है, उससे हम सतत पेट्रोलिंग कर कर रहे हैं, जिसमें सशस्त्र जवान रखे हुए हैं। उसके अलावा जो अदानी पोर्ट की जो बोट्स है उसमें भी हमने हमारे जवान, सुरक्षा जवान उस पर रखे हुए हैं। और जो फिशरमैन वॉच ग्रुप हमारे उसकी हमने दो मीटिंग ले चुके हैं, उसको भी हमें सतर्क किए हुए हैं कि कुछ भी मूवमेंट दिखाई दे दरिया में तो तुरंत हमें इन्फॉर्म करे। इस तरह आप देख रहे हैं कि हम पूरी तरह अलर्ट है।
दरम्यान पाकिस्ताननं गुजराती मच्छीमारांच्या बोटी ताब्यात घेतल्या आहेत. बोटी ताब्यात घेऊन मच्छीमारांना सोडून देण्यात आलेला आहे. पाकिस्तान हल्ल्यात गुजराती मच्छीमारांच्या बोटी वापरल्या जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पाकिस्ताननं गुजराती मच्छीमारांच्या बोटी ताब्यात घेतलेल्या आहेत आणि बोटी ताब्यात घेऊन मच्छीमारांना सोडून देण्यात आलेला आहे. या हल्ल्यात पाकिस्तान याच मच्छीमारांच्या बोटी वापरल्या जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. जम्मू काश्मीरमध्ये जोरदार गोळीबार करण्यात आला. भारताची जगवार विमानानं एअर पेट्रोलिंग करण्यात येते. भारतीय सैन्याचे पीओके मध्ये जोरदार हल्ले, तर भारत पाकिस्तानमध्ये साठ किलोमीटर पर्यंत आत घुसलेला आहे. भारतानं घरात घुसून मारलंय. दरम्यान भारताकडून पाकिस्तानी डिफेन्स उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. जे एफ सेव्हन्टीन आणि J F F sixteen fighter jet पाडल्याची माहिती समोर येते. भारतीय हवाई दलाकडून पाकची सत्तरहून अधिक क्षेपणास्त्र उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. S four hundred air defence सिस्टमनं पाकचा हवाई हल्ला परतवलाय. दरम्यान भारतीय सैन्यानं मोठी कारवाई केली आहे. भारतीय सैन्यानं पाकिस्तानचे पंचेचाळीस क्षेपणास्त्र पाडलेले आहेत. पीओके मध्ये पाकिस्तानी सैन्याला भारताकडून चोख प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. क्वेटामध्ये पाकिस्तानच्या अनेक लष्करी छावण्या उद्ध्वस्त करण्यात आलेल्या आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, भारताकडून पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. पाकड्यांनी घोडचूक केली आहे भारताला आव्हान देऊन आणि आताच भारतानं आता पाकिस्तानच्या घरात घुसून मारण्यास सुरुवात केलेली आहे. I N S विक्रांतनं कराचीवर हल्ला केला. नौदलाकडून पाकिस्तानच्या पश्चिम किनारपट्टीवर हल्ला चढवण्यात आलेला आहे. आकाशानंतर आता समुद्रातूनही पाकची कोंडी करण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. दरम्यान पाकला वायव्य दिशेने भारत मारतोय तर नैऋत्य दिशेनं बलोच मारतोय. पाकिस्तानांची ठासतोय. बलोच स्वातंत्र्य योद्ध्यांनी आपल्या भागात पाकड्यांची नाकेबंदी केलेली आहे. बलुचिस्तान इथून होणाऱ्या वाहतुकीवर निर्बंध लावण्यात आलेले आहेत. मात्र त्या पलीकडे जात बलोच स्वातंत्र्य योद्ध्यांनी पाक-, पाकड्यांच्या सैनिकांना टिपून टिपून मारायला सुरुवात केलेली आहे. पण पाहतोय पाकिस्तानची आता थैथयाट सुरू झालेला आहे पाकिस्तानचा आणि पाकिस्तानाकडून खरं तर भारताच्या शहरांवर, नागरी वस्त्यांवर हल्ले चढवण्यात आले आणि हीच पाकिस्तानची ही चूक चांगलीच महागात पडलेली आहे, कारण भारतानं त्याला चोख प्रत्युत्तर दिलंय. दरम्यान विमान प्रवाशांनी तीन तास लवकर पोहोचा असं म्हणत सुरक्षेच्या कारणास्तव विमान कंपन्यांनी आता आवाहन दिलेलं आहे. विमान प्रवाशांचं, जे विमानाने प्रवास करतात त्यांची सुद्धा खबरदारी घेण्यात येते. विमान प्रवाशांनी तीन तास लवकर पोहोचा असं म्हणत सुरक्षेच्या कारणास्तव विमान कंपन्यांनी आवाहन केलंय.
जम्मू विद्यापीठाजवळ दोन ड्रोन पाडण्यात आलेले आहेत. पाकड्यांचे सगळे प्रयत्न आता निष्फळ ठरले आहेत. पाकड्यांची सर्व अस्त्र निष्प्रभ ठरलेली आहेत.
भी उनके वो थे ना, वो आए थे क्या नाम उसका, ड्रोन्स, उनको ब्लास्ट कर दिया ऊपर ही। कोई मतलब इतनी कैजुअलिटी नहीं, कोई किसी किस्म की वो जमीन पे ब्लास्ट नहीं हुआ, एयर में ही ब्लास्ट कर दिया, क्योंकि हमारी इतनी ज़्यादा वो अच्छे वो थे ना सिस्टम कि उन्होंने ऊपर ही ब्लास्ट कर दिया। उससे सिविलियन को कोई नुकसान नहीं हुआ, आर्मी वालों को कोई नुकसान नहीं हुआ, कोई ऐसी बात नहीं हुई।
मैंने देखा जकदम ही ऐसे शेलिंग हो रही थी, तो हम भाग के हॉस्पिटल आए कि कोई ऐसे केस नहीं आ जाए, कुछ नहीं आ जाए। ऐसे देखा यहाँ पे सब कुछ ठीक रहा, ऐसा कोई मतलब ऐसे किसी का गलत वो नहीं हुआ। तो देखा हमारी मेडिकल टीम भी स्टार्ट थी, कोई ऐसा चक्कर नहीं था। पूरी मेडिकल स्टाफ है इधर, सब कुछ है।
मैं जैसे ही बाहर गया, लोग भागना शुरू हो गए, है ना, डर का माहौल हो गया, बच्चे डर गए थोड़े से, तो मतलब लोग भाग रहे थे, है ना। मैंने उनको समझाया, मैंने भागो मत, आराम से रहो और ध्यान रखो अपना, सारो घर में जाओ आराम से। और मैं ऐसे ही हॉस्पिटल आया चक्कर लगाने, मैंने देखा कोई नुकसान नहीं हुआ, कुछ नहीं हुआ। हमारी इंडियन आर्मी ने जितने भी मिसाइलें उन्होंने पाकिस्तान वालों ने छोड़ी वो सब डिफ्यूज़ होगी और उन्होंने हमारी इंडियन आर्मी पे मैं गर्व करता हूँ, हमारी सरकार बहुत अच्छी है और मैं यही कहना चाहता हूँ कि हमारी सरकार जो भी कर रही है बहुत अच्छा कर रही है।
सांबा में कुछ बाज़ार में था, कुछ काम से था, तो अचानक ही मुझे ना ब्लास्ट की मतलब कि साउंड आने लग पड़ी। और हम मतलब कि जैसे हमने ब्लास्ट की साउंड देखी तो जैसे जैसे हमें गाइडलाइन दी गई थी कि भाई जैसे पूरा ब्लैकआउट कर दो यकदम और सेफ जगह पे चले जाओ, जैसे ओपन एरियाज हो गए या बिल्डिंग के पास नहीं। बट हमें इस चीज़ की नॉलेज नहीं थी कि वो ब्लास्ट हो रहा है कि जहाँ एयर स्ट्राइक हो रही है, हमें इस चीज़ का कुछ भी नहीं था। बट फिर भी हमने अपनी मतलब सेफ लेना था। बट हमें अपने सैनिक जो हमारी डिफेंस है उन पर हमें बहुत प्राउड है कि वो इस सिचुएशन को हैंडल कर सकते हैं।
दरम्यान इंडिया गेट रिकामं करण्यात आलंय सुरक्षेच्या कारणास्तव. दिल्ली पोलिसांनी ही महत्त्वाची कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर नागरिकांना याची झळ लागू नये यासाठी आता संपूर्ण प्रयत्न करण्यात येत आहेत. इंडिया गेट हे रिकामं करण्यात आलेलं आहे सुरक्षेच्या कारणास्तव. दिल्ली पोलिसांनी ही महत्त्वाची कारवाई केली आहे. दरम्यान कराची बंदरावर भारतानं हवाई हल्ला केला. इस्लामाबाद, लाहोर नंतर कराचीवर हल्ला करण्यात आलेला आहे. पाकिस्तानचे सध्या तरी धाबे दणाणलेले पाहायला मिळत आहेत. पाकिस्तानच्या नाकी नऊ आलेला आहे, कारण पाकिस्ताननं भारतावर हल्ला चढवून चूक केली आणि त्यानंतर पाकिस्तानला हे माहीत असायलाच पाहिजे की भारत भारत हा आपल्यापेक्षा बलाढ्य देश आहे. पूर्ण जगाचं भारताला समर्थन आहे.
देशभरात सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर सतर्कता बाळगली जाते. पुण्यातही सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर गेलेली आहे. दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराबाहेरही अलर्ट जारी करण्यात आलाय आणि दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
सध्या भारतातील सगळ्याच धार्मिक स्थळांवरती सुरक्षेची काटेकोरपणे पालन जे आहे ते केलं जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कारण का ज्या पद्धतीने पाकिस्तानच्या सैन्याने असेल किंवा पाकिस्तानच्या यंत्रणेने असेल वैष्णवी देवी यात्रेवरती ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर महाराष्ट्रातील आणि भारतातील सगळ्याच जवळपास मुख्य अशा मंदिरांवरती किंवा धार्मिक स्थळांवरती पोलिसांचा चोख बंदोबस्त जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. आपण सध्या आता पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळासमोर आहोत. अगदी काल रात्रीपासून मोठ्या प्रमाणामध्ये दंगल नियंत्रण पथक असेल किंवा इतर यंत्रणा असेल, ही सगळी यंत्रणा या ठिकाणी ॲक्टिव्ह झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कारण का हा सगळा अतिशय संवेदनशील भाग जो आहे तो मानला जातो आणि या संवेदनशील भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यापूर्वी देखील धमक्या ज्या आहेत त्या प्राप्त झालेल्या होत्या. त्याचबरोबर याच्या पाठीमागे अगदी फरासखाना पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये देखील काही वर्षांपूर्वी जो आहे तो स्फोट झालेला होता. त्यामुळे आता मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळी यंत्रणा जी आहे ती ॲक्टिव्ह झालेली आहे आणि भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारचा धोका जो आहे तो होऊ नये, भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारची निष्काळजीपणा जो आहे तो ठरू नये, त्यामुळे अशा प्रकारची काळजी घेतली जाते. अगदी रात्रीपासून दंगल नियंत्रण पथक जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेलं आहे. तर इतर पोलीस बंदोबस्त असेल किंवा बंदोबस्तातील पोलीस यंत्रणा असेल, ही सगळीजण या ठिकाणी चोख बंदोबस्त जो आहे तो ठेवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
दरम्यान भारतानं कराची बंदरच उद्ध्वस्त केलाय. कराची बंदरावर क्षेपणास्त्र डागलेले आहेत. भारताच्या हल्ल्यात कराची बंदर बेचिराख झाल्याची माहिती समोर येते. कराची बंदर हा भारताच्या निशाण्यावर आहे. भारतानं कराची बंदरच उद्ध्वस्त केलाय. कराची बंदरावर क्षेपणास्त्र डागण्यात आलेले आहेत. भारताच्या हल्ल्यात कराची बंदर बेचिराख झाल्याची माहिती समोर येते. दरम्यान पाक लष्कराच्या गोळीबारात सीमेवरील घरांचं नुकसान झालेलं आहे. सीमेवरील घरांमध्ये पाकिस्तानी शेलिंगचे तुकडे आढळलेत. भारतीय लष्कराकडून पाकला जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. पाकड्यांकडून नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्यात आलं. नागरी वस्त्यांवर हल्ला चढवण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र भारतीय सैन्य दलाकडून, लष्कराकडून भारताला चोख प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. हा त्यांचा प्रयत्न हाणून पाडण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पाकड्यांकडून जो हल्ला करण्यात आला त्यात त्या गोळीबारात सीमेवरील घरांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
सीमेवरील घरांमध्ये पाकिस्तानी शेलिंगचे तुकडे आढळलेले आहेत, त्यामुळे भारतीय लष्कराकडून पाकला सुद्धा त्यावेळेला जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. नागरिकांना सुद्धा सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. पाक लष्कराच्या गोळीबारात सीमेवरील घरांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं पाहायला मिळतं. ही दृश्य आपण पाहतोय Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर. सीमेवरील घरांमध्ये पाकिस्तानी शेलिंगचे तुकडे आढळले आहेत. हजिरा बंदरावरील हल्ल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. व्हिडिओ तर तेल टँकर स्फोटाचं चित्रण, तर हा व्हिडिओ सात जुलै दोन हजार एकवीस चा आहे. हा व्हिडिओ शेअर करू नका असं म्हणत प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचं ट्विट, तर प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोनं ट्विट केलं आहे की गुजरातमधील हजिरा बंदरावर हल्ला झाल्याचा दावा करून हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात फिरतोय आणि हा एक असंबंधित व्हिडिओ आहे जो तेल टँकर स्फोटाचं चित्रण करतो. हा व्हिडिओ सात जुलै दोन हजार एकवीस चा आहे आणि हा व्हिडिओ शेअर करू नका असं आवाहन करण्यात येत आहे. दरम्यान पाकड्यांच्या पेशावरमध्ये सुद्धा धमाका झालाय, कारण स्फोटामुळे आता पेशावर शहर हादरलेलं आहे. पाकड्यांकडून भारतातील शहरांवर हल्ला चढवण्याचा प्रयत्न करण्यात आला, नागरी वस्त्यांवर लक्ष करण्यात आलं आणि त्यानंतर भारतानं सुद्धा पाकड्यांच्या सोळा शहरांना लक्ष केलेलं आहे, हल्ले चढवलेले आहेत. त्यातील हे पेशावर शहर जे आता सध्या हादरलेलं पाहायला मिळत आहे. तर आता पाकड्यांची खैर नाही, पाकड्यांना कशा प्रकारे ठासून मारली आहे पाकड्यांची पाहूयात. पाकिस्तानच्या कुरापती सुरूच आहेत. जेव्हापासून पहलगाम हल्ला झालेला आहे तेव्हापासून पाकड्यांकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात येत आहे. जम्मू, पंजाब, राजस्थानमध्ये हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला पाकड्यांकडून आणि त्यानंतर पाकचे सर्व प्रयत्न भारतानं हाणून पाडलेले आहेत. पाकचे अनेक ड्रोन भारतीय अवकाशात झेपावताना पाहायला मिळाले आणि त्यानंतर आपली सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली. भारताची एअर डिफेन्स सिस्टम सक्रिय झाली. जम्मू विमानतळ रेल्वे स्टेशनवरही हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला जो भारताकडून हाणून पाडण्यात आला. जम्मू काश्मीरमध्ये ब्लॅकआउट सुरू होतं, कारण सुरक्षेच्या कारणास्तव संपूर्ण देशाला मॉकड्रिल करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं, युद्ध सराव करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. उरी सेक्टरमध्ये तुफान गोळीबार पाकड्यांकडून करण्यात आला आणि याच पाकड्यांच्या गोळीबाराला भारतानं चोख प्रत्युत्तर दिलं. राजस्थानमध्ये पाकिस्तानचं मिसाईल पाडण्यात आलं.
धर्मशालेतील I P एलचा सामना याच पार्श्वभूमीवर थांबवण्यात आला. सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय घेण्यात आला. पाकिस्तानचं या हल्ल्यात, या युद्धात प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पाकचे दोन एफ सेव्हन्टीन फायटर प्लेन पाडण्यात आलं. त्याचबरोबर चीननं जे पाकिस्तानला गिफ्ट केलं होतं विमान, ते सुद्धा पाडण्यात आलेलं आहे. राजस्थान सिंग यांनी महत्त्वाची बैठक बोलावली आणि संपूर्ण सुरक्षेचा आढावा घेण्यात येतोय. राजौरीत पाकचे दोन ड्रोन पाडण्यात आलेत. पठाणकोट लष्कर तळाला धोका नाहीये. भारतानंही पाकला थेट आणि चोख प्रत्युत्तर दिलंय, जेणेकरून पाकड्यांना आता भारताची तेवढीच भीती वाटायला पाहिजे, कारण चांगलाच धडा भारतानं शिकवलाय. भारताकडून लाहोर, सियालकोटमध्ये ड्रोन हल्ले करण्यात आले.